मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कशेडी ते परशुराम घाट या दरम्यान इथून पुढे अपघात झाला तर ठेकेदार कंपनी आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी केली आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षांपासून रखडलंय. त्यातील कशेडी घाट ते परशुराम घाट या दरम्यानचं काम अत्यंत घाई गडबडीत आणि कोणतीही सुरक्षिततेच्या दृष्टीनं विचार न करता करण्यात आलंय. रस्ता झाल्यानंतर ठिकठिकाणी केलेले अंडरपास बोगस उपयोगाविना आहेत. त्याचा वापर माणसे सोडा प्राण्यांना देखील होणार नाही अशा पद्धतीनं तयार करण्यात आलेत. याच टप्प्यात अजूनही सर्व्हिस रोडचं काम पूर्ण झालं नाही. डायव्हर्जन देखील चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलेत. भरणे नाका येथील जगबुडी नदीवरील वक्राकार वळणांमुळे आणि विचित्र रस्त्याच्या परिस्थितीमुळे गेल्या वर्षभरात 15हून अधिक अपघात झाले असून 4 जणांना आपला जीव गमवावा लागला. भोस्ते घाटातील अवघड वळणावर आजपर्यंत शेकडो अपघात झालेत. अपघात होऊ नयेत म्हणून टाकलेल्या मोठमोठ्या स्पीड ब्रेकरमुळे अपघात व्हायला लागले. भोस्ते घाटाच्या मध्यभागी महामार्गालगत पश्चिमेला दगड आणि मातीसाठी मोठा खड्डा खोदला असून पावसाळ्यात त्यात पाणी साठतंय आणि अपघात होतात. इतर वेळी देखील या खड्ड्यामुळे 15 ते 20 ट्रक त्या खड्ड्यात पडून अपघात झाले आहेत. सर्व परिस्थितीला रस्त्याची विशिष्ट परिस्थिती अपघातांना कारणीभूत असून वाहन चालकांच्या चुकीमुळे नाही तर रस्त्याच्या चुकीच्या परिस्थितीमुळे अपघात होत असल्याचं पाहायला मिळतंय. तरी अपघात प्रवण क्षेत्रांची तज्ज्ञांकडून पाहणी करून अपघात रोखण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच इथून पुढे अपघात झाल्यास आणि कोणाचा मृत्यू झाल्यास महामार्ग ठेकेदार तसेच राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी रुपेश पवार यांनी केली आहे.